नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, नवीन घर खरेदी करताना कोणत्या वास्तू गोष्टी लक्षात घ्याव्यात. घर खरेदी ही आयुष्यातली मोठी गुंतवणूक असते आणि वास्तुशास्त्रानुसार योग्य घर निवडलं नाही तर पैसा आणि मनशांती दोन्हीवर परिणाम होऊ शकतो. म्हणून आजची माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. सर्वप्रथम आपण घराची दिशा पाहिली पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पूर्वमुखी किंवा उत्तरमुखी घर हे नेहमी शुभ मानलं जातं. या दिशेला घर असेल तर घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरासमोरचा रस्ता. जर रस्ता थेट घराच्या दरवाजावर येत असेल तर त्याला विधिशूल दोष मानलं जातं. त्यामुळे अशा ठिकाणी घर घेणं टाळावं. तिसरी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. दरवाजाजवळ कुठलाही अडथळा, जसं की झाड, खांब, कचरा हे कधीच ठेवू नये, कारण मुख्य दरवाजा हा घराचा श्वास असतो आणि तो मोकळा ठेवणं आवश्यक आहे. चौथं म्हणजे घरात पुरेसा प्रकाश आणि हवा यायला हवा. अंधारकट घर नेहमी नकारात्मकता वाढवतं. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी वाहण्याची दिशा. घरातील पाण्याचा निचरा नेहमी उत्तर किंवा पूर्वेकडे व्हायला हवा. त्यामुळे घरात समृद्धी आणि शांतता राहते. सहावी गोष्ट म्हणजे देवघर. नवीन घरात देवघर ठेवण्यासाठी जागा नक्की पाहिली पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार देवघर उत्तर-पूर्व कोपऱ्यात असणं सर्वात चांगलं मानलं जातं. सातवी गोष्ट म्हणजे शौचालय. बऱ्याचदा आपण बघतो की शौचालय चुकीच्या ठिकाणी असतं, विशेषतः उत्तर-पूर्व कोपऱ्यात असतं. हे नक्कीच टाळावं, कारण त्यामुळे नकारात्मक परिणाम होतात. आणि शेवटची आठवी गोष्ट म्हणजे घराच्या शेजारी स्मशानभूमी, रुग्णालय किंवा फार जुनी ढासळती इमारत असेल तर ते घर घेणं टाळावं, कारण अशा ठिकाणांमुळे घरातील वातावरणावर वाईट परिणाम होतो. तर मित्रांनो, या होत्या नवीन घर खरेदी करताना लक्षात ठेवावयाच्या महत्त्वाच्या वास्तुगोष्टी. जर तुम्ही या टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमचं नवीन घर खरंच आयुष्यभर सुख, समृद्धी आणि शांतीनं भरलेलं ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व उपयुक्त वास्तू टिप्ससह. तोपर्यंत नमस्कार आणि तुमच्या घरासाठी मनपूर्वक शुभेच्छा.